कॅबिनेट मंत्री तसेच निवृत्त कर्नल राठोड यांच्या केंद्रीय अर्धसैनिक दलाच्या पुनर्स्थापनेच्या मागणीच्या प्रस्तावावर असे म्हटले की, केंद्रीय सशस्त्र दलातील सैनिकांनी जुनी पेन्शन निमलष्करी दलातील अर्धसैनिक वयाच्या साठ वर्षापर्यंत लष्करी सेवा देऊ शकतात. त्यामुळे त्यांची जुनी पेन्शन बहाल करण्याची मागणी समर्थनीय ठरू शकत नाही, असे मंत्री कर्नल राठोड यांनी वादग्रस्त वक्तव्यावर All India Central Ex Military Welfare Association Maharashtra C R P एफचे सेवानिवृत्त सचिव गौतम गायकवाड यांनी नाराजी व्यक्त करत वैजापूरच्या उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जनाड यांना निवेदन दिले. या प्रसंगी ते म्हणाले की, आज आपण इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, काय मागण्या आहे आपल्या?
आमच्या मागण्या अशा आहे की मी पहिले प माझा परिचय सांगतो. मी गौतम अशोकराव गायकवाड, Secretary, All India Central Ex Paramilitary Welfare Association. जे राजस्थानचे कॅ कॅबिनेट मंत्री आहे आणि माजी सैनिक कल्याण मंत्री, त्यांनी विवादित वक्तव्य दिलं. त्याच्यासाठी आम्ही सर्व आज कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे की जे मंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांना एक तर पदावरून निलंबित करावं आणि त्यांनी वीस लाख पॅरामिलिटरी फोर्सचा जो अपमान केलेला आहे तर त्यांनी माफी मागावी, अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून तसेच देशातून सर्व स्तरातून आम्ही त्यांचा विरोध प्रदर्शन करू आणि त्याचं पूर्ण म्हणजे सर्व जबाबदारी जी आहे ती प्रशासनावर राहील. हेच आम्हाला निवेदनामधून पण आम्ही तेच सांगितलेलं आहे. आमचे जवान किती कडी परस परिश्रमामध्ये ड्युटी करत असतात आणि हे सगळ्यांना माहिती आहे. B S F, C R P F, I T B P, C I S F, S S B आणि आसाम रायफल. बी एस एफचं तुम्ही बघितलं असेल, पंधरा हजार किलोमीटर जी पूर्ण सरहद आहे ती डो डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस ड्युटी करते आणि त्यांना तुम्ही पेन्शनचं सांगता की पेन्शन मिळाली नाही पाहिजे आणि दोन दिवसाचा जो सांसद आहे, दो दोन दिवसाचा जो आमदार आहे, खासदार आहे, त्यांना पेन्शन चालू, कारण त्यांना गाड्या पळता, हे पळता, असं विवादित त्यांनी वक्तव्य दिलेलं आहे. आणि मी सर्व आमच्या ऑल इंडिया सेंट्रल एक्स पॅरामिलिटरीच्या वतीने मी त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांना एवढंच सरकारला हे सांगू इच्छितो की असे जे मंत्री आहेत त्यांना निलंबित कर केलं जावं आणि त्यांना त्यांनी माफी मागावं, एवढं मी बोलतो. आणि अजून सरकारला हे सांगू इच्छितो की आमचे जेवढे पॅरामिलिटरीचे जवान आहेत, आमचे साठ वर्षापर्यंत नोकरी करतात आणि ते पंधरा वर्षानंतर नोकरी केल्यानंतर ते त्यांना पूर्ण सर्व फॅसिलिटी आहे, त्यांना वन रँक वन पेन्शन दिली जाते, त्याच्यानंतर त्यांना एक्समॅन दर्जा दिला जातो, त्यांना त्याच्यानंतर नोकरीमध्ये पण प्राधान्य दिलं जातं. परंतु पॅरामिलिटरी फोर्सच्या जवानावर खूप अन्याय होत आहे आणि आम्ही जे अन्याय होतो तो जंतर मंतरवर आणि दिल्लीला जाऊन आम्ही आंदोलनामार्गे, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन चालू आहे आमचं. आणि त्याच्यानंतर जे पण जेवढं पण आम्ही जे कार्य करतो ते प्रधानमंत्री अमित शहा साहेब आणि त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे पत्राद्वारे, तरी त्यांनी आमच्या ह्या निवेदनाचं गंभीर्य लक्षात घेऊन पुढील कार्यवाही करावी एवढंच माझं म्हणणं आहे. आणि लवकरात लवकर त्यांनी माफी मागावी, अन्यथा याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात नाही नव्हे तर पूर्ण देशात पडण्यास सुरू झालेले आहे. एवढंच मी बोलू.